नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आणि रोज मी पहाटेच उठते, पण पहाटे उठून एवढ्या लवकर मी पाणी तापवायला ठेवत नाही ना झाड लोटता असते. पण आज माझी लगबग पाणी तापवायची, भांडे घासायची आणि शिवाय लवकर कपडे धुण्याची. इतर वेळेस जरी उठत असले तरी पण मग थोडंसं रेंगाळत रेंगाळतच काम चालतं, पण आज खूप लवकर कामं चालू आहे माझी. पहाटेची झुनझुन झालेली होती, पण तरी पण लवकर माझं म्हणजे जवळजवळ 5:30 5:45ला कामं खूप पूर्ण निम्म्याच्या वर झाली होती. आणि आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला, माझ्या पद्धतीने मी तुम्हाला आता सिंपल पद्धतीने खूप कोणतीही तामझाम न करता वाल्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. हे वाल्याच्या शेंगा निवडून मी याच्यामध्ये असं स्वच्छ धुवून घेतल्या दोनदा पाण्यात आणि हे बुडून ठेवल्या. इकडं मी शेंगदाण्याचा कूट वाटून ठेवला होता, इथं लसूण आणि लागणार आहे आपल्याला काही मसाले. मी तेल टाकलं आहे, त्याच्यात लसूण, मोहरी. आता यामध्ये लसूण चांगला जळून गेलेला आहे. याच्यामध्ये भाजी देते टाकून हळद, अर्धा चमचा लाल तिखट, धना पावडर, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते, त्याच्यामुळं मला तेलामध्ये परतायची काही गरज वाटली नाही. आता हलवून शिजवण्यापुरता थोडंसं पाणी टाकलं आणि आता झाकण लावून ही शिजून देणार. आता वाजले 7:15 आणि आता माझ्या भाजी झाली धुणं, आता कपडे धुवून घेते आणि आता जायचं आहे पुन्हा भुईमुगाच्या वावरामध्ये पाणी द्यायला. त्याच्यामुळे ही एवढी घाई, कारण आल्यानंतर किती वेळ लागेल भरून, मग आल्यानंतर कंटाळा पण येतो. तसं काय पाणी तर मी काही भरत नाही म्हणा, पण माती देते वगैरे, त्यांच्या हाताखाली मदत करते, पण तरी मग ती धावपळ धावपळ होते. मग आल्यानंतर थकल्यासारखं होतं. मग कसं मी थोडंफार करून गेलं म्हणजे बरं आहे. सूर्य उगवला, चला पाणी आलं आहे नळाला, म्हणजे आता मोटर चालू झाली. आणि आता ही फावडी, चला पाटी पण घेते आणि हे आपला चला, पिल्ली आज काय आली नाही, पिल्ली झोपली आहे. आणि आता आम्ही हे चालले आता घेऊन, मी पुढे घेऊन जाते. काका तोपर्यंत नाही ना टाकीचं पाणी जे आहे ते वरती ते भरून येतील आणि ते टाकी भरली का येतील बंद करायला, झाकण काढायला, तेव्हाच लगेच पाणी भरून घ्यायचं आहे. तशी लाईट पण थोडीशी उशिरा चालली आहे पुन्हा. मग आपलं आवरून ठेवलं त्याच्यामुळे काही तकतक राहत नाही आपल्याला घरची. तर चला आता तुम्हाला पुन्हा भुईमुगाच्या वावरात घेऊन जात आहे. चला आले मी 2 पाटे घेऊन आणि आपल्या पाठीमागं भुईमुग. तसं आता हा निंदून आहे ना 4 दिवसच झाले आणि जरी कुणी काही म्हटलं 8 दिवसांनी पाणी द्या वगैरे, पण शेवटी कसं आहे आपण आपलंच ठरवायचं असतं, कारण त्याला आहे ना आता फुलं येऊ राहिले आणि जर त्यांना 8 दिवसात 8-10 दिवस लागले पाणी द्यायला तर जी आलेली फुलं तीसुद्धा गळून जातील. म्हणजे एक दोन एक दोन रोपांना जरी आली फुलं तरी पण मग ती आहे ती गळून जातील. त्याच्यासाठी मग हे पाणी द्यायचं नियोजन ठरलं आहे. तर कोणत्या वेळेस काय निर्णय घ्यायचे, इथं बोर आपण आपल्या इथलं बोरचं पाणी चालू राहतं, पण इथं जेव्हा असं झाकण लावलं जातं ना तर आपल्या वरच्या टाकीमध्ये पाणी जातं फोर्सने, नाही तर मग आहे ना हे जे घरातलं नॉर्मल पाणी येतं त्यांनी अजिबात पाणी जात नाही. निंदणी झाली ते बघितली, पण आता हे पहा मग असे हे फुलं येऊ राहिलेली आहेत. हे पहा आता इथं येऊ राहिली, याला फुलं येऊ राहिली, हे पहा असे फुलं येत आहे. आणि मग काय होतं आहे की जर यांना पाणी नाही भेटलं तर हे जे आहे फुलं गळून जातील, काय उपयोग मग. सर्व फुलातच फळं असतं ना. तर आता पुन्हा उगल्यानंतर आता हे मी घरच्या घरी मी आता आहे ना काय करणार आहे, पाणी दिलं ना थोडंफार जरी उगलं ना तर मी ना हे तण काढून टाकीन, म्हणजे गवत वगैरे काढून टाकीन. त्याच्यामुळे ना मग प्रश्नच येणार नाही, मग खूप गवत झालं आणि मग नंतर पुन्हा हे पण हे दोनदा तरी निंदायला येतं आहे. म्हणजे जे आहे ते भुईमुगाच्या शेंगाचं पीक. आणि हरभऱ्याला सुद्धा आहे ना पाणी दिलं का मग त्याची दोनदा तरी निंदणी होते. पण मग काय हरभऱ्याच्या याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला सांगितलं की तिथं सायपणच नाही आहे, तिथून इथून सायपण इथूनच अशी सायपण करून नेलेली नाही आहे, त्याच्यामुळं मग पाण्याचा प्रश्न. आणि तिकडं जुनी विहीर आहे पण त्या जुन्या विहिरीला सुद्धा पाणी नाही आहे, त्याच्यामुळं मग ते आता चालू आहे. तर येत आहे घाटे होत आहे. चला काका आले. इतकं पॅक झाकण आहे ना हे मला तर नाही येत बाई हे असं, आणि इतकं जपून करावं लागतं ना, जर फोर्स राहतो आता हे फोर्सनी झाकण पडायची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे खूप पॅक धरावं लागतं.
आणि असे एकदा दोनदा खूप झाकणं गेलेली आहे विहिरीमध्ये. आता चला, आता हे इकडचं चालू होईल. आता इकडचं चालू करायला. ही बोरची मोटर आहे, म्हणजे आता ती मोटर विहिरीची चालू केली ह्या साईडची. हां, हे पाता झाली चालू आणि आता जायचं आहे पाणी द्यायला. चला, उचला पाट्या. हे पा झालं चालू. आणि हे काढलेलं गवत बघा. आता हे काय आहे, वाळून जाईन आणि जाळून टाकता येईन ते. आणि मी घेते आता लगेच वाफा भरण, कारण आहे ना आता फोर्स मोठा केलेला आहे त्यांनी. तर मी हे
हे नाही निंदलं का गं?
ते नाही निंदलं बघा ना, आकाला विचारा. करावंच लागेल, मलाच करावं लागेल नंतर. हे इथून तिथून सगळे भुईमुग निंदून घेतला, ते पुन्हा लसूणही निंदून घेतला. इकडचं मी तर दाखवलं नव्हतं तुम्हाला. हे पाहे निंदलेलं. आणि त्याच्या 4 दिवसांनीच आपण पाणी देऊ राहिलेलं आहे. आणि हा भाग त्यांच्याकडनं निंदायचा राहिलेला आहे. पण आता हे मलाच निंदून घ्यावं लागणार आहे. आता पाणी देऊन आता हे वाढलं का गवत, आता हे मलाच करावं लागणार आहे. आणि हे आहे तीळ. इथून तिथून त्यांनी हा वाफा अजिबात निंदलेला नाही आहे, उशीर झाला असं. आणि आता आपल्या याला फुलं यायला लागली बघा कोथिंबिरीला. मग बरोबर आता धणं लगेच त्याचं धणं धरलं जाईल, बी धरलं जाईल धण्याचं. आणि ही गवार, ही आहे गवार. अजून मेथी आपली खूप छोटी छोटी आहे, ही छोटी छोटी मेथी. आता हे आठवड्यात घेऊन जाऊ आता मी भाजीला. ही एक मेथी. आणि शेपू, शेपू अजून खूप बारीक आहे, खूप खूप. हे मोहरी बघू आता, मोहरीचे भजे वगैरे मी करून बघीन. मी रेसिपी तशी पाहिली. हे पाणी द्यायचं तर काम काकाच करताय, फक्त त्यांच्या हाताखाली मदत म्हणून. पण एक दिवस आहे ना मला द्यायचं हे सर्व स्वतःहून द्यायचं आहे, आणि ते पण दिवसा द्यायचं आहे पाणी. पाणी देऊ मी? <laughs> काकांनी फोर्समध्ये सोडलं आहे आणि माझं मला भरायचं म्हटल्यानंतर फोर्स कमी करावा लागेल. चला, जर पहिलं झालं.
ना तेव्हा पटकन होऊन जातं, पण मग अशी गडबड होती का मग तिकडं पळापळ करावं लागते, कारण मग कोणतंही बार असं कुठले बी फुटलं जातं आणि हळूहळू सोडलं तर मग तसा टाईम लागतो. कारण कसं आहे मग प्रत्येक असं आता आणि इंदून घेतलं आहे त्याच्यामुळे हे जे आहे ते ना आता पाणी जास्त पिन ते आणि पूर्ण असं पार जमिनीमध्ये म्हणजे खूप खोलवर हे पाणी जाईल, कारण आता हे प्रत्येक एक एक भाग आहे ना असा आपण म्हणजे आता हे कसं आहे पूर्ण जमीनच खुरप म्हणजे जमीनच खालीवर झालेली आहे आणि त्याच्यामुळं ही आपली भारी. चला आता ह्याची भाजी आता भाज्या भाज्याच होईल आता खायला मस्त चंदन बटवा. आता आहे ना रविवारचा बाजार होता, काकांना म्हटलं भाज्या जास्त आणू नका, आता आता येतीलच भाज्या खायला. काकांनी मेथी आणली, सगळंच आणलं. ते एक असतं की खायचं पण टेन्शन राहतं, सगळं खाऊन घ्यावं लागतं, मग काय करणार आहे भाज्या घेऊन आल्यावर म्हटलं. बाई इथं ये ना असे ठिकठिकाणी आता येऊच राहिले फुलं आणि मग हे गळून जाऊ नये म्हणून आता हे पाणी द्यायचा निर्णय. आता कुणी आता त्या म्हटल्या होत्या 8 दिवसांनी पाणी द्या, कारण कसं आहे मग आता काय करणार आहे, 8 दिवसांनी पाणी द्यायचं, मग हे फुलं जर गळून गेले तर उपयोग नाही ना. हां आलो हे तिसऱ्या वाफ्यामध्ये लावलं. चला मी ह्याच वाफ्यात आहे, मी जाते इकडं. तिसऱ्या वाफ्यामध्ये हे पाणी दिलं लावून. नाही नाही हे काही इथं ठेवले पा, हे अजून 2-4 भाज्या ठेवल्या. एखादे 2 राहिलंच इथं निंदायचे तर राहिले, काँग्रेस काढून घेते. ते उपटते का कारण मी बी उपटते. हे इथं राहिलं. दिली ती भाजी उपटून आता मी पुन्हा ती लावून दिली. आलं पाणी. आज काकांना काही माती लागली नाही का हो काका? म्हटलं मातीची गरज नाही पडली आज, त्याच्यामुळे आता मी निवांत आहे पार आतमध्ये येते <laughs> व्हिडिओ घ्यायला. मस्तपैकी चालू हे पाणी. एक दोन एक दोन आहेच आहे. हा मधून फुटलाय. झाला आता हे भरून भरल्यासारखंच आहे, कारण आता येऊ राहिले हे इकडं काही इकडं शेलवाफा नाही आहे की इकडून इकडं जाईन, फक्त यालाच आहे. आणि त्या सोयीसाठीच मी हे लावलं आहे, कारण गडबड होते. हे इथं हा शेलवाफा नाही म्हणून ही इथे एक काठी लावली, हा पण सिंगल वाफा आहे म्हणून याला काठी लावली.
बरंच गवत काढलं. आता मातीची गरज नाही पडू राहिली.
पडल ना, या इथं पुढं पडल, तिकडं पडल माती.
तिथे.
तिथे आता उतारलं नाही.
हां, आणि आता ते भरपूर माती टाकू टाकू भरपूर झालंय उंचावटा हा ना.
नाही नाही, उतारलाय म्हणून मग तो माती टाकून काय झालं.
मग? चला, त्याला आहे बरं का शेलवा. कावळे राववाले पाणी पेला.
पाणी पितो पाणी.
हां, आता काय ते असं उन्हाळ्यासारखेच लागलाय दिवस. डोमकावळा आहे डोमकावळा. तिथं आला कावळा दुसरा. ते इकडचं बंद करून दिलं आणि हे सोडलं. आणू का माती?
माती पुढं लागल, हे तिकडे वाफा गेला का मग माती लागल.
बर.
कडे यायला.
ठीक आहे.
तिथं पुढं टाकावं लागतं याच्यावर माती. पाणी तुंबडी आहे सगळं.
नाही, मग टोकरी आणून ठेवू की इथं?
हा, या इकडे ठेव इथे.
बर.
दोन टोकरे.
यांचं एक सीन घेते ना. काहीतरी सापडलंय त्याला. किडे बिडे राहतात ना, तर ते बी खाता येते. हे काय सगळे पक्षी जमा झाले किडे खायला. पण हे बारीक बारीक इथं पण आहे, तिथं आहे. हे काय दिसले. ही मेथी आणि ही जी आहे ते ही मेथी आणि ही तीळ, ही तिळाची हावरी जी आहे ती निंदेल नाही आहे. ते आता 2-3 दिवसांनी पाणी सुकलं यावं लागेल. संध्याकाळचंच असं यावं लागणार आहे. बापरे, लईच उगलं पुन्हा 4 दिवसात. काय बायांनी केलंच नाही. मला वाटतं इथं निंदेल का नाही काय मी. हा बघ आंघोळी डोमकावळ्याच्या. पाणी पिते पाणी. आंघोळही करतोय, पाणी बी पिऊ राहिलंय.
आता सर्वसाधारण आपण कावळे बघतो ते थोडंसं मानेला पांढरं असतं आणि पाठीमागं काळं असतं, पंख काळे असतात, ते त्याला आपण घरचे कावळे म्हणतो, बरोबर. सर्वसामान्य जे असतात ते घरचे कावळे. आणि हा जो असतो हा संपूर्ण काळा असतो, याला डोमकावळे असे म्हणतात. आणि डोमकावळ्याची साहित्यिकमध्ये विशेष चांगली भूमिका नाही आहे. डोमकावळे म्हणजे भामटे, अति भामटेपणा अर्थ. तर हा पूर्ण काळा असतो इथून तिथून. मस्त चालेल त्याच्या अंगावर. आणि किती मोठा आहे असा, खूप मोठा राहतो असं आकाराने खूप मोठा राहतो. तसे सिंपल कावळे आपले एकदम थोडेसे यांच्यापेक्षा थोडे क्यूट राहतात. <laughs> कावळे क्यूट राहतात. चला झालं तिची आंघोळ पंगोळ, गेला निघून. काका काढू राहिले गवत, मी बरंच काढलंय, यावंच लागणार आहे आता. पाणी जरी दिलं ना तरी आता हे मधून मधून येणारच आहे, मी काढायला लागणारच आहे. कारण कसं आहे बरं ते वेळच्या वेळी काढलेलं म्हणजे मग ते जरा जमीनही भुसभुशीत राहीना आणि जरा शेंगा पण छान लागतील. लई दाट झाले, लई दाट झाले बाई, ऐकून ऐकून वैताग आलाय मला की खूप दाट झाले. तर मग आता लई दाट झाले म्हणजे मग खाली फळ कमी असं काहीतरी बोलत होते. तर मग आता हे ना मी चांगलं असं जे आलत ना थोडं थोडंसं काँग्रेस वगैरे आलत ना घेईल खुरपून, म्हणजे निंदून घेईन. आणि ना असं संध्याकाळचं एक वाफा झाला तरी भरपूर आहे, कारण मग आता कमी गवत राहील आहे ना, भरायला टाईम नाही लागत, कारण आता ही उताराची दिशा आहे आणि हे उताराने पाणी जाते. तर सगळे पक्षी मस्त नाव राहिले, वा वा. आज तर लईच मला पक्षी दिसू राहिले. तिकडं पण डोमकावळा, बाकीचे छोटे छोटे साळुंक्या. बहुतेक हे काय झालं आहे, हे जे खुरपून घेतलं आहे ना चांगलं वर खाली करून घेतलेलं आहे आणि ते खायला येऊ राहिलेले तिथं किडे वगैरे. आणि पाणी जसं भरलं जाऊ राहिलं आहे तसं ते सगळे किडे ना वळवळ करत असतील. आणि तिकडे त्याची आंघोळ, याची काही भागली नाही आंघोळ डोमकावळ्याची, पुन्हा बसलाय तिथं आंघोळ करत, डबल बसलाय. मनसोक्त आनंद घेतोय पाण्याचा. आता तिकडचं झालं, इथं आला, तिथं पण त्याचं काही झालं नाही. ते इकडं पण आंघोळ करतोय, तिकडे साळुंक्या पण आंघोळ करू राहिले. हे काय
फुटल बरं का, पाणी पार गेले तिकडे.
हा हा जाऊ का फुटलं तर मग मी इथून मधूनच कुदली आहे. फुटलं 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 फुटलं, हे मधूनच फुटलेले, सटकन फुटलं. तसं काका इथून मधूनच गेलंय हे, राहून देऊन का बुजू नको ना. झालं आता हा वाफा हे इकडून सोडलंय, तो सोडलाय तिथून, आणि हा इथून येऊ राहिलाय. हा तिसऱ्याच ठिकाणी. मला असं वाटतं इथं द्यावा का काय लावून, कारण काय नको ना, पण मग याला नाही ना पाणी होत. आता काही शक्य आहे का आता? काय करावं? थोडंसं अडवलंय पण काही ते अडवून उपयोग नाही तेवढं. असं आहे की मला आता घुसता बी येणार नाही ते पाण्यातून. असं गेलं तर ते खूप खोलवर पाहिजे असं आहे. बराचसा प्रयत्न केला मी अडवायचा, जेवढं लावता येईल तेवढं इथून फेकता आलं तेवढं फेकलं. थोडंसं ओळ आहे चालू. माती पाहिजे.
हा, माती लागत.
बर.
दोन वाफायला पाणी गेलं माती.
आज माझं काहीच काम नाही नव्हतं म्हणलं तरी चालेल. फक्त 3 टोकऱ्या मी त्यांना माती दिलेली आहे. सगळं व्यवस्थित चालू आहे, कुठं फुटलं नाही, काही नाही. आता राहिला आहे तो एक वाफा, त्याला लावून दिल्यानंतर तिकडचे 3 वाफे राहिलेले ते आणि हे इथले राहिलेले ते, तसं चाललंय. फक्त माती हे इथंच लागू राहिली, बाकी कुठंच नाही. आजकाल माझं हे सगळं शेतीचं कंटिन्यू चाललंय कामाचं. आणि आता याला काय विचार करून आपण <laughs> व्हिडिओ बनवणार आहे एवढं सुचत नाही आपल्याला, कारण कामामध्ये गडबड राहते. आणि बरे आता चला आता हे गेलं सगळं मेथीला पाणी आणि तिकडचं शेपू, म्हणजे 3 वाफेंना.
अजून लागेल इथं
हा
ते पाणी चढावर येते. आला आता, आता लागेल पाणी माती.
आत्ता खरी खूप धावपळ झाली माझी, मोबाईल सुद्धा पडला खाली. आता खूप टोकऱ्या भरून द्यावं लागले मला पाणी. इथं द्यायचं नव्हतं ठरलं, पण आता देऊ राहिले, कारण मग हे जरा मोठं झालं का मग याच्यातलं गवत आता घरीच निंदून घ्यावं लागणार. फक्त भुईमुग निंदला त्यांनी, त्याच्यातला तिकडचाही भुईमुग नाही निंदून झाला त्यांचा. चला पण आता माती नेऊन देते मी, कारण नाही हे इथंच फक्त खूप वेळ लागली माती आणि खूप धावपळ झाली. एवढी धावपळ की घामाच्या धारा चालू आहे, एवढी पळापळ झाली माझी.
खाली ठेव, खाली ठेव.
खाली ठेवलं जाईन ठीक आहे. झालंय आता तसं. इकडचे 2 वाफे राहिले फक्त.
नाही, इथून घे माती, इथं काय.
आता आता ह्या तिळरावांना चालू आहे पाणी. आता हे वाफा भरण, तिळराव खुश होते. त्याच्यातले काँग्रेससुद्धा आता नाचत असन. काँग्रेस बिलायती त्यांनाही पाणी भेटलंय, पण त्यांना आता 2 दिवसात उपटून काढू आपण. हे थोडं सुकलं का त्यांना देऊ काढून. हे जे आहे ते इथं हे पेटून द्यावं लागणार आहे आता. चला आता मला पुन्हा माती देते मी. चाली चाल चाल ये. 10 वाजले इतक्यात का बरं? कोण आलं इकडे जवळ? काय ऐकू येत नाही आम्हाला. हा 9:30 वाजले का? 10 वाजले.
काय?
10 वाजले म्हणजे आपल्याला 2 तास झाले काही येऊन.
नाही, 9:30ला मोठं लाईट लागली. हा आलो, थांब जा, थोडं राहील, थांब.
ये इकडे इकडे तू इकडे इकडे. रावांना पूर्णपणे पाणी मिळालेलं आहे, पोट भरून मिळत आहे. थोडं राहिलंय ते बी इथून जाणार आहेच आहे.
हा, इकडे घे आता.
हा कुठं दे?
हा, बरं लागेल.
आता नाही लागत. चला आता हे पाणी झालेलं आहे. तसा हा एक वाफा झालेला आहे, फक्त आता हे राहिलंय. हा या वाफांना मस्त गार गार वाटत असेल का हो काका?
गार वाटत.
<laughs> पाण्यामध्ये पण एवढं हे वाटत नाही ना. अजून उन्हाळ्यामध्ये तर लय भारी वाटत, गरम नाही होणार. आणि तसा हा भुईमुग कधी निघल काका?
अजून 2-3 महिने.
2-3 महिने का? तुम्ही आता बंद करायला चालले?
नाही नाही, पाहतो ना आता. साथी काय म्हणते? अजून भरायला इकडे भरतो ना.
हां, हे तर भरत आले.
हे दोन वेळा भरायला इकडे इकडे ये.
थांब जरा. नाही ते पण गाड्या भरपूर जाते जाई.
बाबा हे लगेच जाऊ आपण, हे बघ.
झालंय आता पाणी भरून. हे काय ते फुगली आज. पेपर कसे गेले मंथनचे का ग? घाण गेला.
किती वाजले?
अय्यो, किती वाजले किती? हा
घड्याळच नाही तिकडे.
घड्याळ तर लय मोर घेतले.
10:14.
10:14. अरे बापरे,
10 वाजता तुझं घड्याळ 10 मिनिटं पुढे थांब जरा.
आपल्याला 2-3 तास झाले, कळालं पण नाही का हो काका?
काय बोलतो, काय झालं? आपण सर 9ला 9:45ला आलो.
हा पण मग एवढं तास 2 तास झाले, कळालंच नाही. बरं झालं मी भाजी करून ठेवली, पीठ मळून ठेवलं, माझं घरातलं काम करून ठेवलं. मला वाटलं हे पार अर्ध्या तासात होईल, पण नाही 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 नाही, जवळजवळ 10:30 वाजले आणि सची आली आहे. सचीला घाई झाली आहे.
आणि कसं आहे आता, हे एकदा लाईट गेली का मग 10चा जो झटका दिला की 10:15चा झटका दिला का डायरेक्ट 3-4ला, मग 3-4 वाजेपर्यंत. मग काय हे का पाणी इतक्या सकाळी देऊ राहिलं आहे? कारण आता पिकं झाली, झाडं झाली, यांना आहे ना फार उन्हाच्या कडकेमध्ये, म्हणजे ऊन खूप जर असं कडक असलं ना त्याच्यामध्ये पाणी नाही देता येत असं एकदम 12-1 वाजता. यांना एक तर संध्याकाळी किंवा एकदम सकाळी सकाळी पाणी द्यावं लागतं, असं असतं ते. आता आपण हे एकदम उन्हातून आल्यानंतर आपण थोडा वेळ थांबतो, मग बसतो, मग पाणी पितो. तसं झाडांचं पण असतं, झाडांना थोडासा उन्हाचा विसावा घ्यावा लागतो उन्हाचं, आणि मग त्यांना ते पाणी द्यावं लागतं. त्याच्यामुळे एकदम सकाळी किंवा एकदम संध्याकाळी असं. साचीला पेपर कसा गेला का गं साची? साची सांग गं. हे कुल आणि त्यांना सांग ना पेपर कसा गेला? अंक गाण गेला. लई घाई केली होती तिने पेपरच्या वेळेस पण, मंथनचा पेपर होता तिचा. आता किती मार्क पडता बघू. झालं आता हे एवढंसं वापर राहिले, हे जाळावं लागेल का हो काका, आहे की नाही? हे जाळूनच द्यावं लागेल आता.
काय जळायचं आपोआप जाईन जळून.
पण ते काटे टोचतात ना त्याच्यावर पाय पडल्यावर, देऊन जाळून टाकून माती लागन देऊ का?
थोडी ते वाट. बरं.
बस का आता झालं.
बस.
आता आपलं काही पाणी द्यायचं काम झालेलं आहे, ते सॉरी माती द्यायचं काम संपलेलं आहे. आणि मी आता पाटी घेऊन जाते आणि आणलेलं ते आता भरू राहिले.
पावडं नाही का? हा. चल सर, कुठं राहिलं?
चला तर किती वाजले अजून? साचीचे 10 सुद्धा वाजलेले नाही आहे, पण इतकी घाई असते, इतकी घाई करते. तिला गावात जायचंय. कुठं गावात काय काम आहे? चॉकलेट आणायला. तिने मुद्दा मग काका घड्याळ पुढे लावलेला असणार आहे. मी बघते, थांबा मी बघते किती वाजले. अहो काका 9:45 वाजले, 9:45. तिने घड्याळ पुढे लावलेलं होतं. 9:45 झाले, घड्याळ पुढे लावलं होतं तिने. झाले हे हा एवढा वाफा. 9:45 झाले आत्ताशी, अजून तिला 15-20 मिनटं बाकी आहे. तिने घड्याळ आहे ना 10:30 लावून दिलेलं आहे, मुद्दाम पुढं लावलेलं आहे असं आहे. आणि तिला जायचं आहे गावात, काय आणायला जायचं आहे का? काय जायचं,
गावात नाही, गावात संध्याकाळी, आता नाही.
काय आणायचं, काय काय जायचं, काय आणायचं आहे काका?
काहीच नाही आलं ते, काय ना नाटकं करते जास्त. पिळ मिळायला लागले फुकट, मग काय तिथे काही केलं काय?
काय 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 आणायचं सांग ना.
काय ते काय नाही ते.
मग गावात काय उगीच जायचं?
काका कधी जायचं?
मला चॉकलेट काहीतरी घेऊन यायचं असं.
संध्याकाळी, संध्याकाळी न्यायचं गावात, आल्याबरोबर नाही आता शाळेतून आल्याबरोबर तसंच जाऊ आपण.
असं भामटी सची. सची काय डोकं लावीन काही सांगता येत नाही. घड्याळ दिलं पुढं लावून तिने सेलचं 10:30चं केलं म्हणून इतकी घाई. तरी वाटलं एवढा कसा काय आम्हाला उशीर झाला. आता हे झालंय भरून, काका आता बंद करायला तिथं उभे आहे.
आणि साची इकडं आलेली आहे. साची पाहते पाणी बंद झाले का नाही. अभ्यासच केला नव्हता, त्याच्यामुळं ती कार्टून बिर्टून जास्त पाहत होती, त्याच्यामुळं ती म्हणते बेकार गेला. हा ना, चांगला गेला.
चांगला गेला.
अच्छा, एवढं रागावून सांगते मला. आता सगळं पाणी झालेलं आहे आणि माझ्या टोकऱ्या घेऊन आणि हे घेऊन चालले. तर चला तुम्हाला एक वार सगळीकडं आता दाखवते मी. बघा, हे शेपूरावांचं राज्य, यांच्या राज्यात आपण पूर्ण पाणी दिलेलं आहे. तिकडे ही शेपूराव, मेथीरावांना सुद्धा आपण छानपैकी पाणी दिलेलं आहे त्यांच्या राज्यात. आणि हे तिळराव, सर्व आपले जे तण आहेत, काँग्रेस आहे, बिलायती आहे, त्याच्यासह मस्तपैकी नांदत आहेत. आणि हे काढायचं आहे अर्थात तण वगैरे सगळं, हे पण काढून टाकू आपण. काही ठिकाणी ही झाली मोठी, काही ठिकाणी आहेत. आता हे येऊ तण काढायला. तिकडंच कोथिंबीरराव, कोथिंबीरबाई, तो लसूणराव, कोथिंबीरबाई, इकडचा लसूणराव आणि भुईमूग. तर चला यांचं पाणी बघा. बाकीचा सगळा भुईमुगराव.